नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वाची महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही दोन हजार चोवीसच्या मेडिकल गायडन्ससाठी फ्री अपडेटसाठी जाऊन जॉईन होऊ शकता. तसंच जर तुम्हाला पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल, पेड काउन्सिलिंग म्हणजे ज्यामध्ये स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रोसिजर आहे ॲडमिशनची, ही जर आमच्याकडून करून घ्यायची असेल ती सुद्धा प्रोसेस ही आम्ही शंभर टक्के तुमच्याकडून शंभर टक्के तुम्ही आमच्यावर जर सर्व स्टार्टपासून एंडपर्यंत प्रोसिजर करायचं असेल ती सुद्धा आम्ही करतो. फक्त तुम्हाला पेड काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, कारण की आम्ही शंभरच विद्यार्थी घेतो पेड काउन्सिलिंगसाठी ऑफलाईन पद्धतीने, आणि ऑनलाईन पद्धतीने जे विद्यार्थी आहेत ते थोडे वेगळे असतात. फक्त जे काही ऑफलाईन पद्धतीने आहेत ते शंभर विद्यार्थी घेत असतो. चला आता महत्त्वाचा मुद्दा आपण असा बघूया की काल बारावीचा रिझल्ट लागलेला आहे. बऱ्याच पालकांचा, विद्यार्थ्यांचा हा कालपासून मला सतत कॉल येत आहे, आमच्या स्टाफला सुद्धा कॉल येतोय की सर आता आमच्या विद्यार्थ्याला एकशे पन्नास दीडशे जो स्कोअर आहे, जो पी सी बी ग्रुपिंग आहे एकशे पन्नास, तो भरत नाहीये, काय करावं का, कसं करायला पाहिजे. बरेच यांच्यावर एक अडचण म्हणजे एकदम विद्यार्थ्यावर आणि पालकावर असे एकदम प्रेशर आलेलं आहे. म्हणजे बघा, या प्रेशरचं कारण असं आहे, बऱ्याच लोकांना आणि पालकांना माहिती नाही की एस सी एस टी आणि ओबीसीला एकशे वीस मार्क्स लागतात फक्त तुम्हाला, पी सी बी ग्रुपला तुम्हाला एकशे वीस मार्क्स लागतात हे महाराष्ट्रासाठी, ओके. आणि ओपन ई डब्ल्यू एस वाल्याला one fifty P C B grouping असतो, फिजिक्स केमिस्ट्री आणि बायो तिन्ही कॉम्बाईन जर तुमचं फिजिक्स केमिस्ट्री बायोमध्ये एकशे पन्नास ई डब्ल्यू एस आणि open S C S T ओबीसीला एकशे वीस मार्क्स तुम्हाला हे महाराष्ट्रासाठी लागतात. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो, सर आमच्या विद्यार्थ्याला बाहेर पाठवायचं आहे, आमच्या एवढं महाराष्ट्रात आमचं एवढं नीट स्कोअर नाही नाही आहे, वन फिफ्टी आहे किंवा दोनशे आहे, असे पालकांचे काही कॉल आलेले, आमचा कमी स्कोअर असेल आणि महाराष्ट्र ॲडमिशन होणार नाही आणि एकशे वीस स्कोअर दीडशेपेक्षा कमी आहे, एकशे वीस आहे बरोबर, पण महाराष्ट्रासाठी क्वालिफाय आहे, पण महाराष्ट्राच्या बाहेर विद्यार्थ्याला पाठवायचं आहे, एकशे वीस पेक्षा जास्त आणि एकशे पन्नास पेक्षा कमी आहे, पण बाहेर राज्यामध्ये जर जायचं असेल तर तो ओपनचा जो काही पी सी बी ग्रुपिंग असतो एकशे पन्नास तो हा धरला जातो सर, मग तसं आम्ही काय करायचं? हे बघा, प्रत्येकच राज्यामध्ये हे एकशे पन्नास स्कोर लागत नाही. आता एस सी आणि एस टी असेल, काही असे स्टेट आहेत बरोबर आहे ज्यामध्ये तुमचं बारा लाखामध्ये हॉस्टेल मेस ऑल इन्क्लूड तुमचं बी एम एस कंप्लीट होते, जेही तुम्हाला मॅक्झिमम एकशे वीस जरी तुम्हाला मार्क्स असतील, तुमचं समजा फोर्टी फाय पर्सेंट जरी तुमचा पी सी बी ग्रुप जर भरत असेल एस सी एस टीला तरी सुद्धा तुमचा आउट ऑफ स्टेट असे काही राज्य आहेत ज्यामध्ये विद्यार्थी आपल्या थ्रू सध्या जास्त गेलेले आहेत आणि तिथे दोन ते तीन वर्षापासून महाराष्ट्रातले फिफ्टी पर्सेंट विद्यार्थी आहेत. अशा विद्यार्थ्यांचा ज्याचा ज्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ हा कमी येतोय, बरोबर आहे, ज्या विद्यार्थ्यांचा एकशे पन्नास पेक्षा कमी आहे आणि ज्यांना बाहेर राज्यामध्ये जायचं आहे तशा विद्यार्थ्यांचं ॲडमिशन होईल. मी काय माझं ऐकून घ्या, असे काहीच राज्य आहेत, सर्व राज्यासाठी ही फॅसिलिटी अवेलेबल नाही आहे, कारण की काही राज्यासाठीच आहे, बाकीच्या राज्यासाठी तुम्हाला कुठल्याही, जसं भोपाळ असेल, जसं तुमचं कर्नाटक असेल, तिथं वन फिफ्टी कुठली कॅटेगरी असेल तर वन फिफ्टी वन फिफ्टीमधूनच तुम्हाला मिनिमम पी सी बी ग्रुप लागेल. पण काही राज्यामध्ये तुमचं कमीत कमी जरी स्कोअर असेल, फोर्टी फाय जरी पर्सेंट भरले एस सी एस टीला किंवा ओबीसीला फोर्टी एट जरी असतील तरी सुद्धा तुमचं ॲडमिशन होऊ शकते. सर्व डिटेल दिलेले आहे डिस्क्रिप्शनमध्ये, सर्व कॉन्टॅक्ट आहे, तिथे जाऊन सुद्धा आमच्या स्टाफला तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचं ॲडमिशनसाठी तुम्ही चर्चे चर्चा करायला येऊ शकता. तसं फोनवर सुद्धा सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल. तर यामध्ये तुम्ही काही घाबरून जाऊ नका. एस सी एस टी ओबीसीला एकशे वीस महाराष्ट्रासाठी एलिजिबल आहे तो, आणि ओपन ई डब्ल्यू एस वाल्याला महाराष्ट्रासाठी वन फिफ्टी आणि अदर स्टेट सुद्धा वन फिफ्टीच लागतात. ई डब्ल्यू एस आणि ओपनला फक्त एस सी एस टी आणि ओबीसीला forty eight percent other state आणि फोर्टी फाय पर्सेंट हे एस सी एस टीला अदर स्टेटमध्ये लागतात. हे जर तुम्हाला व्हिडिओ अति महत्त्वाचा आहे, हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण जर वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.